अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. महामार्ग तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले आहे. त्यामुळे शाळकरी मुले, प्रवासी आणि वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊन अतिक्रमणबाबत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर आज या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र भूमिका घेतली. नगरपालिकेसमोर त्यांनी आत्मदहन करण्यासाठी आले असता पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत पदाधिकाऱ्यांकडून पेट्रोलच्या बाटल्या जप्त केल्या. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
दहा ऑक्टोबरच्या अगोदर आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला, सार्वजनिक बांधकामला आणि पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं होतं की या त्या सात दिवसात तुम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत अ, काहीतरी निर्णय घ्या. खूप अ, बळी गेलेले आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आत आत्मदानाचा इशारा दिला होता आणि त्या तयारीत आम्ही पूर्णपणे आलो होतो. आम्ही आत्मदान करणारच, तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी दोन दिवसात अतिक्रमणाची व्यवस्था करतो, तुम्ही दोन दिवस मला मुदत द्या. तर आज आज त्या सरांनी त्या सरांनी दोन दिवसाचं आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही आता दोन दिवस त्या विषयावर थांबलेलो आहे. वंदे मातरम. जर दोन दिवसात यांनी अतिक्रमणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि कुठलंही अतिक्रमण काढलं नाही, तर दोन दिवसानंतर कोणालाही न सांगता मी परत नगरपालिकेसमोर आत्मदहन, पेट्रोल डिझेल जे मला मिळेल ते घेऊन माझ्या स्वतःचा स्वतः मी आत्मदहन करणार आहे, याची प्रशासनाने नोंद.